कोण्या एकेकाळी एका गावात एक मुलगा राहत होता. तो फार गरीब होता. चहा पिण्यापुरता देखील त्याच्याजवळ पैसे नव्हते. त्या गावात एक चहाचं दुकान होतं. तिथल्या मालकाला त्याची दया आली. त्यानं त्याला रोज मोफत चहा दिला. एक दिवस तो मुलगा त्या दुकानाच्या मालकाला म्हणाला, आता दूरदेशी जातो, तुमचे उपकार विसरणार नाही. माझ्याजवळ तुमचं बिल द्यायला पैसे नाहीत, पण मी व्यवस्था करतो. त्याने मग खिशातून एक कसलासा रंगीत खडा काढला. त्याची माती करून त्यानं दुकानाच्या भिंतीवर एक चित्र तयार केलं. खऱ्या मोरासारखा मोर केला. मग तो मालकाला पुन्हा म्हणाला, हा मोर माझे पैसे चुकते करील. मी जेवढं आपलं देणं लागतो त्याच्या 10 पट रक्कम हा देईल. ते कसं काय? मालकाला आश्चर्य वाटलं. तो मुलगा म्हणाला, जेव्हा तुमच्या दुकानात पुष्कळ लोक येतील तेव्हा 3दा टाळी वाजवा, मग काय होतं पहा. मात्र एक लक्षात ठेवा, केवळ एकच माणूस दुकानात असेल तर कधी टाळी वाजवू नका. त्यानंतर तो मुलगा निघून गेला. दुसऱ्या दिवशी दुकानात पुष्कळच माणसं आली. मालकानं मोराची परीक्षा घ्यायचं ठरवलं. 3दा टाळी वाजवली. पाहतो तो मोर भिंतीवरून खाली आला. पिसारा फुलवून नाचू लागला. लोकांना नवल वाटलं. मोराचा नाच प्रत्येकाच्या मनात भरला. त्यानंतर दररोज असंच होत गेलं. दुकानात माणसांची रीघ लागली. पण एक दिवस काय झालं की गावचा सावकार मोराच्या लोभानं तिथं आला. त्यानं जमलेल्या माणसांना धाक दाखवून घालवून दिलं. नोकरांच्याकडून मारहाण करीत माणसं बाहेर काढली. एकट्यानं मोराचा नाच बघायचा बेत केला. त्यासाठी मोहरांनी भरलेली एक पिशवी दुकानाच्या मालकापुढे केली. मालकाला मोह झाला. तोंडाला पाणी सुटलं. त्यानं 3दा टाळी वाजवली. मोर खाली आला, पण घटकाभरच नाचला. थकून गेला. भिंतीवर जाऊन कोलमडला, मरून गेला. ते बघून तो सावकार किंचाळला. दुकानाचा मालक घाबरला. त्यानं लाखदा टाळी वाजवली, पण सारं शांत झालं होतं. त्याला मोठा पश्चाताप झाला. त्यानंतर काही दिवसांनी तो गरीब मुलगा तिथं परत आला.
त्यावेळी मध्यरात्र झालेली. सर्व झोपलेले. पण त्या मुलानं हलकेच दार वाजवलं. मालक बाहेर आला. यावेळी कोण आलं? तो चिडला, पण पाहतो तो पूर्वीचा गरीब मुलगा. मोराची हकीकत सांगावी म्हणून त्यानं तोंड उघडलं, पण तेवढ्यात त्या मुलानं खिशातून एक बासरी काढली. मोठ्या आनंदानं वाजविली. त्या सरशी तो मोर हळूहळू साजिवंत झाला. नाचत नाचत दुकानाबाहेर आला. त्या मुलाला बघून तो आनंदला. त्याच्या मागून निघाला. मुलगा बासरी वाजवत दूर निघून गेला. मोरानंही त्याची पाठ सोडली नाही. आवासून मालक बघत राहिला. पण पुन्हा त्या गावाला त्या गरीब मुलाचं अगर जादूच्या मोराचं दर्शन घडलं नाही. कुणाला माहीत तो मुलगा आणि मोर कुठे गेले असतील. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.